नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Aamhi Pharmacist YouTube वाहिनीवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या ठिकाणी जे विद्यार्थी एक्झिट एक्झाम बॅचचे आहेत त्यांच्यासाठी एक वर्षासाठी रजिस्ट्रेशन करता येणार होतं एक्झिट एक्झामशिवाय ॲज अ फार्मासिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन, तर ते आपल्या महाराष्ट्र स्टेट फार्मसी काउन्सिलच्या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. त्या ठिकाणी त्यांनी त्या रजिस्ट्रेशन प्रोसेस संदर्भातलं एक नोटीस दिलेलं आहे. तर नोटीस एक्झिट एक्झाम याच्यावरती क्लिक कराल तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी ते नोटीस आलेलं आहे. या नोटीसमध्ये त्यांनी तुम्हाला जे ॲफिडेविट करायचं आहे की तुमचं रजिस्ट्रेशन एक वर्षासाठी व्हॅलिड आहे, तुम्ही एक्झिट एक्झामच्या बॅचचे विद्यार्थी आहात, तर त्या संदर्भातलं ॲफिडेविटचा फॉर्मॅट देखील त्यांनी दिलेला आहे. आता काय होतं, तुमचं जे रेग्युलर नॉर्मल रजिस्ट्रेशन होतं ती आणि ही प्रोसेस थोडीशी वेगळी आहे. तुमचं तुम्ही देखील ऑनलाईन पद्धतीनं करू शकता, पण बऱ्याचदा काय होतं, फॉर्म हा रिव्हर्ट येतो, या ठिकाणी अनेक चुका होत असतात तुमच्याकडून. तर माझ्या ओळखीमध्ये ऋषिकेश सपकाळ सर म्हणून आहेत की जे Pharma Solution नावाने एक फर्म चालवतात आणि आतापर्यंत तीन हजारहून अधिक विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन त्यांनी केलेलं आहे. आणि हे जे न्यू एक्झिट एक्झामच्या विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन आहे ते देखील ते करून देत आहेत. आणि खास करून मी त्यांना रिक्वेस्ट केलेली आहे की जे आपले एक्झिट एक्झामच्या बॅचचे विद्यार्थी आहेत आणि आपल्या Aamhi Pharmacist YouTube वाहिनीकडून माझ्याकडून जे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतील तर त्यांना त्यांचे जे काही रजिस्ट्रेशनची फी आणि जे काही प्रोसेसिंग चार्ज ते घेतात त्यामध्ये थोडीशी सवलत द्यावी. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, खाली मी या ठिकाणी ऋषिकेश सपकाळ सरांचा Pharma Solution त्यांच्या फर्मचा नंबर दिलेला आहे, त्यावरती फक्त व्हॉट्सॲप करायचं आहे. आणि चांगली गोष्ट काय आहे की तुमचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतर अगदी तुमच्या हातामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट येईपर्यंत तुम्हाला सर्व्हिस दिली जाते. ठीक आहे. आणि ते रजिस्ट्रेशन होत असताना मध्ये काही एरर आला, टेक्निकल इश्यू आला तर त्यामध्ये पण ते हेल्प करत असतात. ठीक आहे. तर त्यामुळे तिथं तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि खास करून Aamhi Pharmacist YouTube channel आणि माझं नाव आशिष सर हे सांगायला विसरू नका. ते सांगितलं तर त्या ठिकाणी तुम्हाला ते सवलत देतील. आत्तापर्यंत खूप सारे रजिस्ट्रेशन त्यांनी केलेले आहेत, कुठलेही रजिस्ट्रेशनमध्ये प्रॉब्लेम आले तर ते त्यांनी सॉल्व्ह केलेले आहेत. त्यामुळे कधीही कुठलीही गोष्ट, आता ही नवीन गोष्ट आहे एक्झिट एक्झामच्या बॅचच्या विद्यार्थ्यांची, म्हणून त्यांना मी रिक्वेस्ट केलेली आहे की त्या ठिकाणी आपल्या जे काही एक्झिट एक्झाम बॅचचे विद्यार्थी आणि आपल्या चॅनल थ्रू येतील त्यांना तुम्ही थोडंसं सवलत द्या म्हणून सांगितलेलं आहे. इतर वेळी मी तुम्हाला सांगतो की तुमचं तुम्ही ती प्रोसेस करा, पण लक्षात घ्या या ठिकाणी हे नवीन आलेलं आहे फॉर्मॅट आणि त्या ठिकाणी कुठलीही चूक तुमच्याकडून होऊ नये म्हणून मी या ठिकाणी त्यांच्याकडून करून घ्या असं सांगत आहे. आणि ट्रस्टेड पर्सन आहे, अगदी तुमचं सर्टिफिकेट हातामध्ये येईपर्यंत तुम्हाला हेल्प केली जाईल. खाली मी WhatsApp number, WhatsApp chat link आणि त्यांच्या डिटेल्स देत आहे, फक्त व्हॉट्सॲप करा, कारण बिझी शेड्यूलमधून ते तुम्हाला व्हॉट्सॲपवरती नक्कीच रिप्लाय करतील, कारण खूप साऱ्या एन्क्वायरी येत असतात. आणि खूप इमर्जन्सी असेल तर मग व्हॉट्सॲप त्यांना करून त्यांची वेळ घेऊन मग तुम्ही त्यांना कॉल करू शकता. ठीक आहे. तर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी एक्झिट एक्झाम बॅचचे विद्यार्थी आहेत ज्यांना एक वर्षासाठी आता ते रजिस्ट्रेशन करायचं आहे त्या सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.